नमस्कार. आपल्या दमदार अभिनयाने चाहत्यांच्या मनात स्वतःची आगळी वेगळी जागा निर्माण करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली गेली. पाहुयात कोण आहेत त्या दिग्गज अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आंधी, देवदास यासारख्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनात वेगळा ठसा निर्माण करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुचित्रा सेन यांनी वयाच्या 82व्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अखेरचा श्वास घेतला होता. सुचित्रा सेन यांचं खरं नाव रोमा दासगुप्ता असं होतं. त्यांचा जन्म 6 एप्रिल 1931 साली बांगलादेश येथे झाला. त्यांचं लग्न दीनानाथ सेन यांच्याशी झालं होतं. ते एक उद्योगपती होते. मात्र यांचा संसार बराच काळ टिकला नाही. त्यांनी बंगाली चित्रपटापासून बॉलिवूडच्या सिनेमांवर राज्य केलं. सुचित्रा सेन यांनी देवदास या चित्रपटातून हिंदी अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. त्यांनी प्रोणाय पाशा या चित्रपटात काम केले. हा चित्रपट फ्लॉप झाला. त्या या धक्क्यातून कधीच सावरल्या नाही. त्यानंतर अभिनेत्री सुचित्रा सेन यांनी मनोरंजन विश्वापासून दुरावल्याच गेल्या. त्यांनी निधनाच्या 35 वर्ष आधीपासून मीडिया आणि फिल्म इंडस्ट्रीला रामराम ठोकला होता. मात्र आता त्यांचे निधन झालेले आहे. पण त्यांचा चाहता वर्ग हा प्रचंड मोठा असून आजही सुचित्रा सेन यांचा अभिनय प्रेक्षकांना खूपच आवडतो. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री सुचित्रा सेन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.